हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गोल्या, तर बघा आमची गावाकडची संध्याकाळ. गोल्या झोपलाय. गोल्या, उठ.
मी भाकरीवाली म्हणा करून ठेवली असं म्हण.
हे बघा, गावाकड संध्याकाळी अशा प्रकारे दिवसभर दुसरी कामं करायची आणि संध्याकाळी हे बघा अशा प्रकारची कामं चालतात.
काय आता काम करायचं?
हा, आमचे फादर पण बसलेले आहेत, थंडी वाजले त्यांना. गोला पण बसलाय. चालू आहे स्वयंपाक. कल्पेश पण मदत करत आहे वांगे बटाटे कापायला. कल्प्या, तो तोंड दाखव. हा बघा आमचा कल्पेश. इथे आहे पॅप्सी. पॅप्सीचं चाललं आहे मेहंदी काढायचं काम आणि इकडे चालले आहेत वांगे बटाटे कापायचं काम. इकडं भाकरी वगैरे बनवायचं काम चालू आहे आणि इकडं चालू आहे भात काढलेला आहे, तांदूळ उपणायचं काम. अर्धे मंडळी फिरून येत आहे तिकडनं.
हे इकडे बघा, तांदूळ उपण्याचं काम झालंय.
काही लोक घरामध्ये बसून आंबे खात आहेत, मे महिन्यामधले आंबे. आई कुठे गेली? कुठे आहे आंब्याची पाटी? हा, आणि गावा संध्याकाळच्या वेळेला आंबे पण पाडून आणलेले आहेत. हे बघा, इथं चालू आहे परी आणि गण्याचा आराम चालू आहे. इकडे ह्या दोन मॅडम मोबाईलमध्ये काम करत आहेत आणि पॅप्सी पुढं पुढं चालले आहे माझ्या. पॅप्सी बोलते, आम्ही आंबे बघा किती आणलेत. हे बघा, एवढे सारे आंबे घेऊन आलेले आहेत. सगळे पिकलेले आहेत ना, झाडाचे ताजे ताजे तोडून आणलेत. हे बघा, शेतातले कांदे काढलेले भरपूर असे आहेत. तर चला, बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.
इथं काय अवसान आहे?